जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा गोवठणे या शाळेमध्ये जाणार आहोत. म्हणजे आपल्या शाळेतील सहल जाणार आहे. आपल्या मराठी शाळेमधील आज शैक्षणिक सहल आणि स्नेहभोजन हा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम आजचा कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपण जाणार आहोत आपल्या मराठी शाळेमधील आणि सर्व मुलांची कशा प्रकारे तयारी झालेली आहे आणि आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहेत आपले गोवठणे गावचे गोवठणे विकास मंचचे अध्यक्ष सुनीलजी वर्तक सर आपल्या पूर्ण माहिती देणार आहेत. चला आपण आपल्या मराठी शाळेमध्ये जाऊया आणि आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते पाहूया. नमस्कार. तर दरवर्षीप्रमाणे आपल्या मराठी शाळेतील सहल आणि शैक्षणिक सहल आणि स्नेहभोजन हा कार्यक्रम होत असतो आणि यावर्षी पण आपले शैक्षणिक शैक्षणिक सहल आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम ने कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे आणि या सहलीचे पूर्ण माहिती देणार आपले गोवठणे विकास मंचचे अध्यक्ष सुनीलजी वर्तक सर पूर्ण आपल्या माहिती देणार आहेत. बोला सर.
नमस्कार. माझा गाव माझा अभिमान आणि माझी शाळा या उपक्रमांतर्गत खरं तर गावातील अनेक विकास मंडळी जी असतील, सामाजिक संस्था असतील, यांच्या माध्यमातून शाळेसाठी दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात. त्याच अनुषंगाने आपल्या गावातील वंदे मातरम सामाजिक संस्था, अर्थातच या संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष सूरजजी म्हात्रे, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती आणि भारतीय जनता पार्टी उरण तालुका महिला अध्यक्षा ॲडव्होकेट राणीताई सूरज म्हात्रे यांच्या वतीनं, त्याचबरोबर गेल्या वर्षी जशी गोवठणे विकास मंचने एक आपल्या राय रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोवठण्याची सहल आयोजित केली होती, त्याचप्रमाणे यावर्षी देखील या सहलीचं आयोजन या दोन मंडळांच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. खरं तर गोवठणे विकास मंच आणि वंदे मातरम सामाजिक संस्था हे प्रथमच एकत्रितरित्या हा सामाजिक उपक्रम राबवत आहे. राणीताई सूरज म्हात्रे यांनी सांगितलं की तुम्ही जे उपक्रम राबवता त्यामध्ये आम्हालाही सहभागी करून घ्या. शाळेसाठी, गावासाठी एखादा उपक्रम राबवताना त्यामध्ये आमचंही योगदान असेल तर आम्हालाही आनंद होईल आणि आम्ही वंदे मातरम सामाजिक संस्थेला देखील आमच्या समवेत घेऊन हा उपक्रम राबवत आहोत. आमचे आदरणीय स जोशी सर, त्याचबरोबर आमच्या वंदना म्हात्रे मॅडम यांनी आम्हाला, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती यांनी शाळेची सहल नेण्यासाठी अनुमती दिली, त्याबद्दल त्यांनाही आम्ही आमच्या दोन्ही मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो. आजची सहल अशी असेल की सर्वप्रथम आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अर्थातच एक शिवसमर्थ स्मारक जे दास्तान फाटा इथं आहे या स्मारकाला भेट दिली जाईल. तिथं राजांना त्याचबरोबर स्वामी समर्थांना मानवंदना दिली जाईल आणि तदनंतर आपल्या उरण आणि पनवेल तालुक्याला नव्हे तर रायगड तालुक्या रायगड जिल्ह्याला एक भूषणावह असं एक आपली बाग जी उभारलेली आहे, लोकनेते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब यांची रामबाग जी आहे त्या रामबागेमध्ये देखील मुलांना एक एन्जॉय करण्यासाठी आम्ही घेऊन जाणार आहोत. खरं तर सहली ह्या सकाळी असतात, परंतु रामबागेमध्ये जोपर्यंत विद्युत रोषणाई होत नाही तोपर्यंत तिथं काहीच मजा नसते. त्यामुळे विद्युत रोषणाई होईपर्यंत हा मुलांना, शालेय विद्यार्थ्यांना तिथं मौज मजा करता येईल आणि तदनंतर पालक असतील किंवा शिक्षक वर्ग असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील आणि आमच्या दोन्ही मंडळांचे सदस्य असतील, त्यांच्या माध्यमातून या मुलांना व्यवस्थितरित्या नेऊन परत घरपोच केलं जाईल. धन्यवाद.
धन्यवाद.
चला रे चला. सहल आहे कोणाची? गोवठणे शाळे. सहल आहे कोणाची? सहल आहे कोणाची? चला रे चला. हा, आता तुम्ही बोला,
सहलीला चला,
बोला बोला. सहल आहे, सहल आहे कोणा? अरे गोवठणे शाळेची तुम्ही बोला. हा बोला.
सहलीला चला.
गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला. गोवठणे गोवठणे शाळेची. सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला, सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. थांबा ए, थांबा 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 थांबा. हा सगळं आहे ते आल. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला, सहलीला चला. गोवठणे शाळेची, शाळेची. सहलीला चला, सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला, सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला, सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची. सहलीला चला. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची.
चला चला सहलीला चला गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची, चला सहलीला चला. नमस्कार. गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची, गोवठणे शाळेची, सहलीला चला, सहलीला चला, गोवठणे शाळेची, गोवठणे.
चला तर आता निघूया. सर्व मुलांना अगदी चार रिक्षा, दोन फोर व्हीलर गाड्यांमध्ये बसवून सर्व व्यवस्था केलेली आहे. तर आता आम्ही सहलीसाठी प्रयाण करतोय. शुभेच्छा असू द्या आमच्यासोबत.
तर पाहू शकता आपल्या रायगड जिल्हा परिषद मराठी शाळेतील सहल निघालेली आहे आणि सर्वप्रथम पहिली गाडी, पहिली व्हॅन आपली निघाली आहे. मुलांना घेऊन आता सरळ आपण शिवस्मारकाच्या ठिकाणी मिळणार आहोत. पहिली गाडी आपली सुरू झालेली आहे, पाहू शकता. आणि आपले मराठी शाळेतील सहल निघाली आहे. दरवर्षीप्रमाणे सहल निघाले आहे. सर्व मुले आनंद वातावरणामध्ये घोषणा करत करत जात आहेत, पाहू शकता. तर चल, हा पण तिसरी गाडी, दोन गाडी गेले आहेत. तर नमस्कार, आता आम्ही पोचलो आहोत जासे इथे शिवस्मारकाच्या ठिकाणी पोचलो आहोत आणि सर्व विद्यार्थी पण इथे आलेले आहेत. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि शिवस्मारकाचे दर्शन घेऊया. सर्व विद्यार्थी इथे आलेले आहेत, पाहू शकता. चला आपण आतमध्ये जाऊया आणि शिवस्मारकाचे दर्शन घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी जय शिवाजी.
तीन नंबर फुकटचे दोन नंबरला गेलो ना. चार पाच आला.
ओके, चला या सगळे. Come on. असे लाईन मध्ये उभे राहा, लाईन मध्ये उभे राहा. संकेत, संकेत, ओके, नमस्कार. हे या ना सगळे इकडे. अरे इकडे बघा सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की. ओके, आता बघा इथे छत्रपती शिवाजी महाराज दिसत आहेत सगळ्यांना. येथे छत्रपती शिवाजी महाराजांची हाईट आहे नाईन्टीन फीट. किती आहे? ओके. अँड स्पिरिच्युअल गुरु समर्थ रामदासजी त्यांची हाईट आहे फोर्टीन फीट. ओके. तलवारीचं वेट किती सांगितलेलं मी? साडेतीनशे किलो. ओके ओके दोन्ही स्टॅच्यूंचं वजन आहे एकत्र पाच हजार किलो. किती आहे? ओके, पाच हजार किलो. ओके. आणि मेटल आपण यूज केलेलं आहे पंचधातू. काय केलंय? ओके. आणि हे दोन्ही स्टॅच्यू हे सगळं बनवलंय पुण्यामध्ये. ओके. अटल सेतूचं नाव कोणी ऐकलंय? नाही ऐकलंय? ते आपल्या पाठीमागच्या साईडला आहे. कर्नाळा फोर्टचं नाव कोणी ऐकलंय? कर्नाळा किल्ला, तो पण आपल्या पाठीमागे आहे. ओके. सो आपण सगळ्यांनी आता इथे फोटोज वगैरे काढा, मग आपण जाऊ दुसऱ्या मजल्यावरती, सेकंड फ्लोअरला. ओके, ठीक आहे, चालेल. फोटोज वगैरे काढून घ्या तुम्ही.
इकडे उभे राहा सगळे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी
जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
बोला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद. जरा शांत राहते तिथं. बाकीची मुलं कशी आहेत? ए रांगेत रांगेत
तर सर्व विद्यार्थ्यांनी शिव स्मारकाचं दर्शन घेतले आहेत आणि आपण आता आपण खाली जाणार आहोत आणि म्युझियममध्ये सर्व माहिती देणार आहेत ते पाहणार आहोत.
मध्ये बसा. इकडे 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 मध्ये या या हो जोशी सर, इकडे सेंटरला बसा. एक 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 इकडे या, एक एक इकडे, एका एका खुर्चीत दोन दोन बसा.
ओके सगळे? ओके, आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सगळ्यांनी वरचा स्टॅच्यू पाहिला? सगळ्यांना आवडला की नाही? ओके, आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन दोन गाणे बघायचे. ओके, एक आपल्याला फ्रेश होण्यासाठी आणि मग या स्मारकामध्ये काय आहे याची एक व्हिडिओ आहे. ओके, हे पण आपण पाहू. Okay okay, are you excited? Okay, चला.
शिवाजी महाराजांबद्दल माहिती दिली, दोन चांगली गीतं दाखवली, आवडली? सरांसाठी एकदा thank you म्हणा.
Thank you, thank you, welcome, धन्यवाद.
वाजवून स्वागत करा.
चला या, आता आपण पेंटिंग्स पाहूया. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी, ओके, यांचं एक प्रतिष्ठान आहे, डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान. आपल्याला शाळेमध्ये सांगतात ना झाडे लावा, लावले का कोणी? कोणी कोणी लावले? हात उंच करा. ओके, तर या प्रतिष्ठानाच्या द्वारे पण झाडं लावणं, स्वच्छता अभियान, गरीब लोकांना मोफत आरोग्य शिबिर, त्याच्यानंतर मोफत शैक्षणिक साहित्य वाटप असे बरेच काम केले जातात. म्हणून भारतातलं पद्मश्री अवॉर्डने त्यांना सन्मानित केलेलं आहे. युरोप युनिव्हर्सिटीज कडून लिव्हिंग लेजंड या अवॉर्डने सन्मानित केलेलं आहे. आलं लक्षात? ओके, आता इकडे बघा सगळ्यांनी माझ्याकडे. आज तुम्ही इथे आलात, ओके, सगळं पाहिलं. वेळेच्या अभावी मी थोडं शॉर्ट अँड स्वीट घेतलेलं आहे, पण तरी सुद्धा आपल्याला समजलं असेल ही अपेक्षा करतो. जाता जाता नानासाहेबांचं एक वाक्य आहे, प्रत्येकाने हृदयात ठेवा. तुम्ही उद्या मोठे होणार आहात, भारताचे नागरिक होणार आहात, बरोबर आहे. But the world is one family. वसुधैव कुटुंबकम आपल्या घरात नांदलं पाहिजे. पण यांचं एक वाक्य आहे, देश आपल्याला काय देतो ह्याचा आपण कधीच विचार करायचा नाही, देशाला आपल्याला काहीतरी द्यायला पाहिजे हा विचार आपल्याला करायचा आहे. ओके, आलं लक्षात? ओके, आपण सगळे इथं आलात, आपलं खूप खूप आभार. परत आपण याल. Have a nice day. Thank you, thank you very much.
नमस्कार. आता मुलांना घेऊन आम्ही सर्वप्रथम शिवसर समर्थ स्मारकामध्ये आलो होतो. शिवसमर्थ स्मारकामध्ये सर्व प्रकारे आपल्या मुलांची अगदी सोय केली. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळपास वीसहून अधिक चलचित्रांबद्दल येथील स्मारकामध्ये असलेले माहितीगार प्रवीण सरांनी अगदी चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना आणि आम्हा पालकांना सर्वांना माहिती दिली, त्याबद्दल त्यांनाही मनापासून धन्यवाद. आपण आता इथून निघतोय रामबागला. चला तर भेटूया रामबागमध्ये.
रामबागला चला.